बुधवार 28 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष ajit pawar यांचे विमान अपघातात निधन झाले आणि आज तिसऱ्याच दिवशी म्हणजे 31 जानेवारी 2026 रोजी ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. कशा घडल्या या घडामोडी हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर नमस्कार, मी अक्षय आणि आपण पाहतात ग्रामीण कट्टा. ajit pawar यांचे निधन झाले आणि राष्ट्रवादी ajit pawar गटातील वरिष्ठ नेत्यांमध्ये बैठका चालू झाल्या होत्या. यामध्ये मेन प्रश्न होता की आता राष्ट्रवादीचे अध्यक्षपद कोणाकडे जाणार आणि ajit pawar यांच्या जागी खाली झालेल्या जागातील उपमुख्यमंत्री पदाची शपथ कोण घेणार. याआधी अजितदादा हयात असताना राष्ट्रवादीतील ajit pawar गट आणि शरद पवार गट हा येत्या 12 फेब्रुवारी रोजी एकत्र येणार अशा बातम्या आल्या होत्या. परंतु आता अजितदादा गटाचे वरिष्ठ नेते बोलू लागले की अशी काहीच ठरले नव्हते आणि आता राष्ट्रवादी ajit pawar गट यांच्या वरिष्ठ नेत्यांच्या बैठकीतून असे ठरले की सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी, तसेच राष्ट्रवादी ajit pawar गटातील मुख्य कारभार म्हणजे अध्यक्षपदाचा कारभार सुनेत्रा पवार यांनी सांभाळावा. आणि आज लगेच अजितदादा पवार यांच्या मृत्यूनंतर तिसऱ्याच दिवशी सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. तसेच राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्षपदी त्यांच्याकडे घेऊन सर्व संविधानिक जबाबदाऱ्या देखील त्यांच्याकडे सोपवण्यात आलेल्या आहेत. माध्यमांशी बोलताना शरद पवार असे म्हणाले की आज होणाऱ्या उपमुख्यमंत्री पदाच्या शपथ सोहळ्याबद्दल मला काही कल्पना नाही. आता सुनेत्रा पवार यांच्याकडे आलेली जबाबदारी ती किती सांभाळतात, पक्ष किती ताब्यात ठेवतात हे येणारा टाइमच सांगेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, ajit pawar यांच्या मृत्यूनंतर तिसऱ्याच दिवशी सुनेत्रा पवार यांनी घेतलेली शपथ सोहळा हे योग्य आहे का, की कमीत कमी दशक्रिया होऊन देणे गरजेचे होते? तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी ग्रामीण कट्टा यूट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.